हॅलो नमस्कार, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत सुक्या बोंबलाची भाजी. जे आपले वाळलेले सुके बोंबील असतात ना, त्याची आपण रस्सेवाली मसालेदार भाजी पाहणार आहोत. चला तर पाहूया ही भाजी कशी बनवायची ते. इथे मी गॅसवरती खोबरं भाजायला ठेवलेले आहे आणि दोन कांदे छान असं काळसर होईपर्यंत आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता मी कांदेही भाजून घेते. कांदाही व्यवस्थित असा काळा भाजलेला आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेली आहे आणि त्यामध्ये लवंग, दालचिनी आणि शहाजिरा टाकते आणि त्यामध्ये जे आपण कांदे भाजून घेतले होते ते कांदे टाकायचे दोन आणि टोमॅटो आणि मिक्सरला बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे याचं. हे पहा या प्रकारे. आता इथे मी सुके बोंबील घेतलेली आहे, त्याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग कापून घेतलेली आहे स्वच्छ करून. आता यामध्ये मी गरम पाणी टाकते, एकदम उकळतं पाणी टाकायचं आहे यामध्ये गरम, आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि गरम पाण्याने हे बोंबील दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. दोन तीन वेळा मी हे धुवून घेतलेली आहे बोंबील. आता इथे चिंच घेते आणि चिंच थोडा वेळ आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं, आपल्याला चिंचेचं पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये, त्यासाठी एक पाच दहा मिनटं चिंच असं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं. हे पहा बोंबील छान असे धुवून घेतलेली आहे मी. एका कढईमध्ये तेल घेते दोन ते तीन चम्मच. तेल व्यवस्थित असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी एक चम्मच आलं लसूणची पेस्ट टाकते आणि ते परतून घेते तेलामध्ये. आणि यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं, ते वाटण यामध्ये टाकायचे आपल्याला आणि तेही छान दोन मिनटं परतून घ्यायचे त्याला तेल सुटेपर्यंत. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हे पहा दोन मिनटं मसाला छान असं तेलामध्ये परतून घेतले मी. आता यामध्ये मसाले टाकूया, थोडीशी हळद टाकते आणि दोन चम्मच लाल तिखट आणि मीठ आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आणि हे मसाले परत दोन मिनटं आपल्याला फ्राय करायचे आहेत. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. जे आपण चिंचेचं चिंच भिजवलं होतं ना, त्या चिंचेचं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आंबट असं छान होईल ही भाजी. मस्त टेस्ट येते ह्या भाजीला चिंचेमुळे. आणि यामध्ये मी आता जे बोंबील मी धुवून घेतली होती गरम पाण्याने, ते बोंबील यामध्ये ॲड करते. आणि दोन मिनटं त्या चिंचेच्या पाण्यामध्ये हे आपल्याला तसेच ठेवायचे आणि मग दोन मिनटाच्या नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी ॲड करू आपण यामध्ये. जर तुम्हाला घट्टसर हवं असेल तर पाणी टाकलं नाही तरी चालेल, मला थोडंसं पातळ हवं आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आणि यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं छान अशी भाजीला उकळी येऊन देते. हे पहा, पाच मिनिटाच्या नंतर भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बोंबील शिजलेला आहे यामध्ये. यावरती मी परत दोन मिनटं झाकण ठेवते आणि एक परत एक उकळी काढून घेते आणि मग नंतर यावरती कोथिंबीर टाकायची आणि आता गॅस बंद करायचा. छान अशी आपली भाजी तयार आहे. हे पहा, छान अशी बोंबीलची भाजी तयार झालेली आहे. हे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त भाकरीसोबत खायला खूप छान लागते ही भाजी. बोंबीलची भाजी, भाकरी, कांदा आणि लिंबू खूप मस्त लागतं. जर तुम्ही कधी या पद्धतीने भाजी बनवली नसेल तर एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.